आज आपण पाहणार आहोत भेंडीची थोड्या वेगळ्या पद्धतीने अशी बनवलेली ही भाजी. त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल ॲड करून घ्यायचे आहे. तेलामध्ये लहान एक चमचा मोहरी ॲड करून घ्यायची आहे. त्याचसोबत लहान एक चमचा जिरे ॲड करून घेणार आहोत. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर या मिश्रणामध्ये दहा ते बारा मोठ्या अशाच ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या आपण इथे ॲड करून घ्यायच्या आहेत. लसूण ठेचून घेताना अगदी बारीक असा ठेचायचा नाही, अगदी मोठ्या प्रमाणातच थोडासा लसूण आपण इथे ॲड करून घेतलेला आहे ठेचलेला, तुम्ही इथं पाहत असाल. अशा पद्धतीने लसूण छान तांबूस रंग येईपर्यंत व्यवस्थित असा तेलावरती परतून घ्यायचा आहे. लसूण परतून घेतल्यानंतर मीडियम साईजचे दोन लांबट आकाराचे हे कांदे मी चिरून घेतलेले, ते कांदे मी इथं तेलावरती परतून घेणार आहे. तुम्ही इथं पाहत असाल कांदा थोडासा सॉफ्ट झाल्यानंतर बाकीचे इन्ग्रेडियंट आपण या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे मी हिरव्या मिरचीची पेस्ट ॲड करून घेतलेली आहे. इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या, त्याची ही पेस्ट इथे ॲड करून घेतलेली आहे. सोबत बारीक चिरून घेतलेली ही भेंडी मी इथं ॲड करून घेतलेली आहे. भेंडी आणि कांदा व्यवस्थित असे तेलावरती परतून घ्यायचा आहे. त्यासोबत इथे अर्धा चमचा हळद ॲड करून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचे आहे. अर्धा चमचा लाल तिखट ॲड करून घेतलेला आहे, कारण ऑलरेडी आपण मिरची हिरवी मिरचीची पेस्ट या भेंडीमध्ये ॲड करून घेतलेली आहे, त्यामुळे लाल तिखटाचे प्रमाण थोडेसे कमीच इथे मी ॲड करून घेतलेले आहे. आणि अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण एकसारखे असे परतून घ्यायचे आहे. मिश्रण परतत असताना झाकण ठेवण्याची कढईवरती अजिबात गरज नाही आहे. याच पद्धतीने आपण अशी ही भेंडी परतून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहत असाल अशा पद्धतीने ही भेंडी आपण दहा ते पंधरा मिनटं परतून घेतल्यानंतर खायला तयार होते भेंडीची.